जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
प्राण्यांची हत्या करणं पाप आहे की पुण्य आहे? पुण्य आहे म्हणते बघ. ए बाय, पुण्यही आहे ना पापही आहे असं म्हणते बा. म्हणून ती रोज मच्छर मारते, इकडून मच्छर बसला चावला. प्राण हत्या हे पापातच जमा होत. प्राणी लहान असो की मोठा असो, म्हणून प्राण हत्या करायची नाही. एका मच्छरला जर मारलं तर 500 वेळा आपल्याला पुन्हा मच्छर म्हणून जन्म घ्यावा लागतो. एका उला जरी तुम्ही मारलं ना, डोक्यातली एक लिकट जरी मारलं असं तुमचं समाधान होत नाही. नखावर घेता आणि टचकन आवाज येईपर्यंत मारत राहताय. किती दया आहे बा मच्छर आपल्या ते उवाच्या लिकटाविषयी. एका ऊची हत्या केली तरी 500 वेळा ऊ म्हणून जन्म घ्यावा लागेल. नाही आता मारले तर मारले, आता नाही मारायचे. एखाद्या मच्छरला जरी मारलं ना तर 500 वेळा मच्छर म्हणून पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तो निसर्गाचा नियम आहे. चोरी करणं पापात जमा होते की पुण्यात जमा होते? पण चोरी लहानातली लहान असेल तरी चोरी करायची नाही, ते पापात जमा होते. जो चोरी करत असेल ना त्याचं काही खरं नाही. या तिर्यक योनीमध्ये जन्म होतो, कुत्रे मांजर हे काही खरं नाही. त्यामुळे हा मनुष्य जन्म आपण पुण्यकर्म केला म्हणून हा प्राप्त झाला. म्हणून चौर्य कर्म करायचं नाही, ते पाप कर्मात जमा होते. व्यभिचार कर्म करायचं नाही म्हणतायत. म्हणजे व्यभिचार म्हणजे परनारी परपुरुष गमन करणं, यापासून दूर राहायचं. नवरा बायकोनी एकनिष्ठ राहायचं, इकडे तिकडे भटकायचं नाही. जो भटकेल न गेला त्याचा जन्म पुन्हा छक्का म्हणून झाला समजायचा. ते निसर्गाचा नियमच तसा आहे. जे जे छक्के दिसतात ना ते समजून जायचं, हे इकडे तिकडे भटकणारे प्राणी आहेत म्हणून ते छक्के म्हणतात. हे खरं कारण आहे.
खोटं बोलणं, वाईट बोलणं, दुसऱ्याची निंदा करणं, चुगली चहाडी करणं, व्यर्थ व्यर्थ बडबड करणं, या चारही गोष्टीने इथून बामगोळे सुटतात ना मन नाही मानल्यावर. खारट तिखट बोलणं, खोटं बोलणं, वाईट बोलणं, दुसऱ्याची निंदा चुगली चहाडी करणं, शिव्यागाळी करणं. दोन या आमच्या म्हाताऱ्या आयांना तिकडे नेऊन ठेवा दोन, का दिवसभर घुनूर घुनूर चालते त्यांचं, काय समजे न उमजे, दिवसभर काही कामाच्या नाही धामाच्या नाही गोष्टी. त्याला म्हणतात व्यर्थ बडबड. अरे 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 चिचेवरच्या मोहावरच्या, अरे अरे एवढ्या कथा असतात संपत नाही, ज्या कामाच्या ना धामाच्या. म्हणून सत्यवचनाला मानवी जीवनात आपण सत्य बोलत आलो आहोत मागच्या जीवनात, म्हणून आपल्याला हा मनुष्य जन्माचा लाभ झाला. पुन्हा सत्य बोलाल तर पुन्हा मनुष्य जन्म होईल. समजलं? खोटं नाटक बोलला तर तुमची फसवणूक काहीच खरं नाही, तुम्हाला पुन्हा मनुष्य जन्म मिळणार नाही. नशापता, आता तुम्ही तर खर्रे खाता, गुटखे खाता, तंबाखू नशापता करता, कच्ची दारू पक्की दारू, ते नशापता करणं हे पापात जमा होत. पण आता पाहुणा आलं की काप कोंबड असं राहतं काम, तर आपलाही जीव जात आणि त्यांचाही जीव जात. त्यामुळे नशा वस्तू अशी आहे की जी आपल्याला बेहोशीमध्ये घेऊन जाते, आणि बेहोशीत मग माणूस चांगलं काम करायचं कमी काम, पण वाईट काम करण्याला जास्त चित्त तिकडे ओढत नाही. त्यामुळे आपली हानी होते. जो माणूस 100 वर्षाचा जगायचा असेल तो बस 40 एकदा 40 45 उलटली की लागतो रस्त्याने तिकडे. त्यामुळे आपल्या हातानं आपलं मरण ओढवणं असतं. हे मनुष्य म्हणून दुर्लभ जीवन आपल्याला प्राप्त झालं तर कोंबडे बकरे कचाकच कापून खायचे नाही, नाहीतर तुमचा पुन्हा कोंबड्या बकऱ्यात जन्म झालाच समजा, कोणी वाचवणार नाही, अजिबात कोणी येणार नाही धावून तुमच्यासाठी. निसर्गाच्या नियमाचं ज्यांनी ज्यांनी पालन केलं तर निसर्गाने त्याला पुरस्कार दिला. निसर्गाच्या नियमांचं ज्यांनी ज्यांनी उल्लंघन केलं, तुम्ही बामण राहा की कोणी राहा, या देशातले की त्या देशातले राहा, निसर्गाच्या नियमाचं ज्यांनी पालन केलं नाही, बर तो प्रमोद महाजन त्याच्या भावाने त्याला गोळ्या घालून मारलं, पिस्तूलने मारलं गोळ्या घालून, गेला की नाही आता ते जेलमध्येच गेला आणि जेलमध्येच मेला तो. आता काय करा, म्हणजे आपलं मरण आपल्या कर्माद्वारे होते, लक्षात ठेवा. आपल्या अरे हा तर किती चांगला माणूस होता, पण याला किती कसा मेला एकदम. म्हणजे आपल्या देशाची रंगरंगोटी पाहिली ते सत्ताधारी लोक ना पहा, म्हणजे गांधी घराण्यातले लोक महात्मा गांधीला त्या नथुराम गोडसेंनी गोळी मारली, मेला की नाही? गोळी लागून मेला कोण? गांधी मेले. विमानाच्या अपघातात तो संजय गांधी गेला, गेला की नाही? कोण गेला? गांधीचा जीव गेला आणि संजय गांधी. इंदिरा गांधीला एकदम एवढ्याच्या एवढ्या 28 राऊंड सोडले त्या शिकाने, 28 राऊंड एक्का दमाने, फार चिरकचिंद्या केल्या, रक्ताचा थाळा पडला जागेवर. जीव कोणाचा गेला? इंदिरा गांधीचा गेला. राजीव गांधीचा तर जोडा फक्त एक शिक्का आहे, तुकडे तुकडे सगळे जमा केले, एवढूसा पुतळा केला, तुकडे जमा करून जोडा दाखवत ठेवला. म्हणजे तुकडे तुकडे इकड्यांचे सगळे जुळून जुळून कसे बसे कुठल्याही मूर्त्यांचे असतील ते सगळे एक करून राजीव गांधीचा जोडा होता तो जोडा दाखवत ठेवला, बाकी काय. पण जीव कोणाचा गेला? तुकडे तुकडे झाले. म्हणजे मरण कोणाचंही असो, चांगला व्यक्ती असो, चांगला व्यक्ती सज्जन दिसणारा, तरी कोणाला कसं मरण येईल याची काही गॅरंटी देता येत नाही. एका क्षणातला भरोसा आहे का आपल्याला कधी मरण येईल? तर काही नाही भरोसा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आपल्याला जो मृत्यू येतो ना, मरण येतं ना, ते आपल्या कर्म विपाकाच्या संस्कारामुळे येतं. मरण, मृत्यू, आपल्याला जो मृत्यू येतो, आपला हा कर्म विपाक असतो ना, तो घेऊनच येतो, कोणीही असो. एक आमचे चांगले मित्र दोघेही नोकरीवर, त्यांना कुठला शौक नाही, ते वेगवेगळ्या विपश्यनेच्या साधक साधिकांना त्यांना फॉर्म भरून न्यायचे, आपल्या गाडीनं आपल्या पेट्रोलनं तिथपर्यंत घेऊन जायचे सेंटरपर्यंत, एवढी सेवा द्यायची. बस दोघंही मोटरसायकल टू व्हीलरला गेले, याच कामासाठी गेले बरं, चांगल्याच कामासाठी. पण तो ट्रक आला ना, बस त्या ट्रकनं भाकरीच करून टाकल्या दोघांचे. सज्जन माणसं, पण सारं गाव हळहळ करायचं, काय माहिती कोणाचं मरण कसं आहे. अरे हे चांगले माणसं, निर्व्यसनी माणसं, ते काही कोणाचं उलट सगळं परोपकारी असायचे, दुसऱ्यावरती खूप दया करायचे, दुसऱ्यांना ध्यान करण्यासाठी स्वतःच्या गाडीत बसून घेऊन जायचे. एवढं चांगलं काम करताना मृत्यू कसा उडवला, चापटच भाकरीच झाल्या दोघांच्याही. तर सारं गाव हळहळलं हळहळलं, पण मृत्यू रोखून ठेवू शकतो का कोणी? ज्या अर्थी आपण जन्म घेतला ना त्या दिवशी एक दिवस तर आपल्याला मरण निश्चित आहे, पण कोणाला कसं मरण येतं काय माहिती. कोरोना आली आणि कशी दाबून नड्डी दाबून मारून टाकलं, मारून टाकलं तुम्हाला. सरकारने खात्मा केला, ते रेमडेसिवीर देऊन देऊन मारभूर करून टाकलं, त्यांचं बजेट WHO पूर्ण केलं.
अरे अरे, जे जे दवाखान्यात नाही गेले ते वाचले, जे जे दवाखान्यात गेले ते कायमचे गेले. चांगले बोलता बोलता नाही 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 पॉझिटिव्ह निघाला. काय झालं? अरे शिंक नव्हती ना सर्दी नव्हता ना खोकलाही नव्हता, तरी पॉझिटिव्ह निघाला. गेली, दुसऱ्या दिवशी मेली. अशी कशी मेली? त्यामुळं काय जे हा कोरोनाच्या कालखंडात कसा त्यांनी बजेट पूर्ण केला. ज्यांना बजेट पूर्ण करायचं असलं बरोबर बजेट पूर्ण करतात. आता आम्हालाही झाला असेल की नाही कोरोना काय माहिती, आम्ही तपासलाच नाही. तरी तो कोरोनाच्या कालखंडात कोरोनाच्या पेशंटला हात लावत गेला, असे उचलून लोक नातेवाईक जवळ जात नव्हते. नातेवाईक तो मुर्दे उकडताना तो त्याचे मुर्दे नाही आहे तर दुसराच कोणातरी दिसला मृतदेह. काही एवढे बदल झाले. हा इथल्या ह्या किडण्या काय न हे काय हे गायब. ते एवढा धंदा पण चाललाय, एवढा मोठा धंदा चाललाय. विचार करा, माणसाला कसं मरण येतं काहीच सांगता येत नाही. आता त्या युक्रेनच्या युद्धात किती, आत्ता युद्ध, आता पाकिस्तानवर त्या इराणने हल्ला केला, किती मेल्यात अजून माहिती नाही, पण ते हे देशादेशात युद्ध सुरू आहे. किती माणसात आठ पहा ना, तो देश तो देश, अरे पण सगळ्या देशात माणसंच राहत आहोत हे नाही समजत का? आपण माणसंच आहोत. ते हिंदू असोत, मुस्लिम असो, जैन असो, शीख असो, ख्रिश्चन असो, ईसाई असो, बुद्धिस्ट, कुणी कुठल्याही संप्रदायाचे असो, पण आपण सगळे माणसं आहोत. माणसानी माणसासारखं नाही वागायचं का? सैतानासारखे वागतात, सैतानासारखे. तर माणसामध्ये हा सैतानाचा जो स्वभाव आहे तो आपल्याला पापकर्माकडे घेऊन जातो. आपले अकुशल कर्म, आपले वाईट कर्म, आपले पापकर्म आपल्याला डुबवणारे असतात. म्हणून पुण्य पुण्य कर्मच करत राहायचं. कोणीही असू दे, ते हिंदू असो, बौद्ध असो, जैन असो, शीख असो, यहुदी असो, ईसाई असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, ब्राह्मण असो, ब्राह्मणेतर असो, कुणीही असो, पुण्यकर्मच करत राहायचं. पापकर्माचे वाटेकरी बनायचं नाही. थोडस जरी पाप केलं ना, एक ठिणगी साऱ्या जंगलाला वनवा लावून जाते. आपल्या साऱ्या जीवनाचाच एवढा बदल होऊन जातो. म्हणून अकुशल कर्म आपल्याला भटकलं नाही पाहिजे. अकुशल कर्म करण्याची चेतना नसली पाहिजे. तर माणसाला माणसाशी माणसासारखं वागता येईल, तो माणूस शोभेल. नाहीतर काही खरं नाही, मनुष्य जीवन व्यर्थ गेलं समजायचं. साधू संतांनी, संत पुरुषांनी ही मोठी शिकवण शिकली, बाबा चांगलं कुशल कुशल एवढं चांगलं काम करा आणि वाईट काम सोडून द्या. करत असाल तरी सोडून द्या, नाही सोडलं तर तुम्हाला तुमचं काहीच खरं नाही, गेलं कामातून समजायचं. मनुष्य जन्म प्राप्त करून व्यर्थ जन्म गेला असं समजायचं. म्हणून या मनुष्य जीवनामध्ये आपली हानी होईल, इतरांची हानी होईल असे कर्म करू नका. आपलाही लाभ होईल, इतरांचाही लाभ होईल असंच कर्म करावं. ह्या दोन गोष्टी करायच्या, बाकी सगळं सोडून द्यायचं.
आपला लाभ होईल ती गोष्ट करायची, जी हानी होईल ती गोष्ट करायची नाही. त्यामुळं कुशल कुशलच कर्म करायचे, पुण्य पुण्य कर्मच करायचे, पाप कर्माचे सहभागी वाटेकरी व्हायचे नाही. सब्ब पापस्य अकरणं, सर्व प्रकारची पाप कर्म करायची नाही, पुण्यकर्मच करायचे, चांगली चांगलीच कर्म करायची. आणि आपलं चित्त, आपलं मन शुद्ध करण्यासाठी 10-10 दिवसाचे शिबिर विपश्यना शिबिरात जाऊन करायचे. आपलं चित्त शुद्ध चित्ताने कामं करता आली तर शुद्ध परिणाम येईल. शुद्ध चित्ताने कामं करता आली नाही, काय वाचा मनानं शुद्ध परिणाम येणार नाही. तेव्हा 10-10 दिवसाची विपश्यना साधनेचे शिबिर करायचे मोठ्या मोठ्या केंद्रावर जाऊन. तेव्हा आपलं निर्मळ चित्त, शुद्ध चित्त हे आपल्याला तारणार असेल, पुन्हा आपल्याला मनुष्य लोकांमध्ये जन्म देणार असेल, जन्म देण्यासाठी मजबूर करणार असेल. त्यामुळं हा कुशलांचा साठा या जंगलात आले, त्या माणसांचं जंगल लई खतरनाक जंगल आहे. तो काल दिवसभर वाघ फिरला, मांजर पाहिल्यासारखी वाटले है ना. आणि तुम्ही फिरत आहात तर काही खरं नाही. इकडे आचकट विचकट कराल, तिकडे वाचवट. अरे काय नाही काही इच्चक धंदे करायला खूप आवडतं लोकांना. त्यामुळे हे मन ना इच्चक काम करायला पाहते, चांगलं काम करायला त्याला बरोबर सुचत नाही, सुचलं तरी जाऊ दे उद्या करू म्हणतात. त्यामुळं चांगलं आणि वाईट हे इतरत्र प्राण्यांपेक्षा माणसांना अधिक कळते, जास्त कळतं, माणसांना अधिक कळते. त्यामुळे आपल्याला माणसाला शोभेल अशीच वर्तणूक आपण आपल्या जीवनात करावी. खूप लाभ होईल तुमचे, खूप जीवनात मंगल होईल. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.